नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 21/12/2023 वार गुरुवार रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावमध्ये दाखल झालेल्या कांद्याच्या आवकेबद्दल आणि कांद्याच्या भावांबद्दल आपण आज माहिती घेत आहोत. 21/12/2023 वार गुरुवार रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत लाल कांद्याचे 390 नग तसेच उन्हाळ कांद्याचे 10 नग याप्रमाणे सगळे 400 क्विंटल 400 नग कांद्यांची आवक झाली होती. म्हणजे ही आवक होती सुमारे 7500 क्विंटल. यात लाल कांद्यास कमीत कमी 800 रुपये हा भाव मिळाला. जास्तीत जास्त लाल कांद्यास 2051 इतका भाव मिळाला. तर सरासरी 1800 रुपये याप्रमाणे लाल कांद्यास भाव मिळाला. तसेच उन्हाळ कांद्यासाठी कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2061 रुपये आणि सरासरी भाव हा 1700 रुपये इतका मिळाला. तसेच याप्रमाणे होते हे आजचे 21/12/2023 वार गुरुवार रोजीचे कांदा बाजारभाव. असेच नवनवीन कांद्याचे बाजारभाव पाहण्यासाठी आपण @IndianFarmer123 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.